नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. राज्यात आता शेतकऱ्यांचा जिवंत सातबारा असणार आहे. अनेकदा मृत वारसांचं जे काही नाव आहे ते हटवून नवीन नोंदणी जी काही प्रक्रियेमध्ये दिरंगाई होते, त्यामुळेच आता महसूल विभागानं जिवंत सातबारा मोहीम सुरू केली. 1 एप्रिलपासून जसं की 10 मेपर्यंत ही जी काही मोहीम आहे ती असणार आहे. तर सातबाऱ्यावर वारसा नोंदणी प्रक्रिया ही तशी किचकट प्रक्रिया अनेक वेळा जसं की मृत खातेदारांच्या नावावरती जमीन राहतात, त्यामुळं त्यांच्या वारसांना मालकी हक्क मिळण्यासाठी कोर्टाची पायरी चढावी लागते. या प्रक्रियेत वेळ जातो, सोबतच मोठा खर्चही असतो. मात्र शेतकऱ्यांचा हा जो काही त्रास आहे तो आता वाचणार आहे, कारण शेतकऱ्यांना आता जिवंत सातबारा मिळणार आहे. याबाबत जसं की सरकारकडून मोहीम राबवली जाते. 1 एप्रिलपासून जसं की 10 मेपर्यंत ही मोहीम असणार आहे. या मोहिमेत जसं की गावनिहाय मृत खातेदारांची जी काही यादी तयार केली जाणार, त्याचबरोबर 20 एप्रिलपर्यंत वारसा संबंधित जसं की आवश्यक कागदपत्र सादर करावे लागणार आहेत. मृत असल्याचा जो काही दाखला या ठिकाणी द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर वारसाबाबत सत्य प्रतिज्ञा लेख, त्याचबरोबर स्वयंघोषणापत्र, सर्व वारसांच्या नावे व पत्ते, जसं की अनेक जी काही कागदपत्रे असतील ती कागदपत्रेसुद्धा या ठिकाणी लागणार आहेत. त्याचबरोबर कागदपत्र जे आहेत ती तलाठी यांच्याकडे या ठिकाणी सादर करावी लागणार आहेत. त्यानंतर 21 एप्रिल ते 10 मे दरम्यान ई फेरफार प्रणालीमध्ये वारसा फेरफार तयार केला जाईल किंवा त्या प्रकारची जी काही प्रोसेस आहे, जी काही प्रक्रिया आहे ती या ठिकाणी होईल. जमीन महसूल अधिनियम 1966च्या कार्यपद्धतीचा अवलंब करत सातबारा दुरुस्त केला जाईल. विशेष म्हणजे यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही. महसूल विभागाकडून स्वतःहून वारसाची जी काही नोंद केली जाणार आहे. अर्जदाराला स्वतः जसं की अर्ज करण्याची गरज भासणार नाही, तर महसूल यंत्रणा पुढाकार घेईल अशी माहिती जी ती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. सातबारा उतारा हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा दस्तावेज आहे. मात्र अनेकदा यामध्ये वारसांची जी काही नोंद आहे ती करणं, मृत वारसांचं जे काही नाव आहे ते काढणं अवघड होतं. आता मात्र सरकार गावोगावी जिवंत सातबारासाठी जे काही मोहीम या ठिकाणी राबवत आहे. यामुळे जमिनीचा जो काही मालकी हक्क सहज आणि जलद जसं की मिळवता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनो वेळ न दडवता आत्ता कागदपत्रांची जी काही जुळवाजुळव आहे ती लवकरात लवकर करा आणि तलाठी कार्यालय गाठा. तर एकंदरीत पाहायला गेलं तर जिवंत सातबारा मोहिमेमुळं शेतकऱ्यांच्या जे काही डोक्याचा हेडॅक होता तो आता हेडॅक कमी झालेला आहे. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समधून नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.